नमस्कार मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गाबद्दल आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. हा महामार्ग केवळ एक रस्ता नाही, तर तो पश्चिम महाराष्ट्र, कोकण व मराठवाड्यातील शक्तिपीठांना जोडणारा धार्मिक, सामाजिक आणि आर्थिक विकासाचा मार्ग आहे. आता या प्रकल्पासंदर्भात एक मोठी आणि सकारात्मक घडामोड समोर आली आहे. काय आहे ही नवी अपडेट? नुकतीच मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्रातील विविध प्रलंबित पायाभूत प्रकल्पांवर चर्चा झाली. त्यातच शक्तीपीठ महामार्ग हा मुद्दा प्राधान्याने घेतला गेला. मुख्यमंत्री यांनी स्पष्ट निर्देश दिले की महामार्गाचा आराखडा केंद्र सरकारच्या गतिशक्ती पोर्टलवर रन करून त्वरित तयार करण्यात यावा. गतिशक्ती हे केंद्र सरकारचे डिजिटल पोर्टल असून यामध्ये कोणताही मोठा पायाभूत प्रकल्प अपलोड केल्यानंतर त्याला आवश्यक असलेल्या सर्व परवानग्या दरवानिक्षे, जसे की वन विभागाची मंजुरी, पर्यावरणीय मंजुरी, रेल्वे, वीज, जलसंपदा यासारख्या खात्यांशी समन्वय, या सगळ्या एकाच ठिकाणी आणि जलद गतीने मिळवता येतात. यामुळे आधी ज्या मंजुऱ्यांमध्ये वर्षानुवर्षे वेळ लागत होता, तो वेळ आता महिन्यांमध्ये कमी होतोय. या बैठकीत सर्वात मोठी घोषणा म्हणजे शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी वित्त विभागाने बारा हजार कोटी रुपये लवकरात लवकर मंजूर करावेत, असा स्पष्ट आदेश देण्यात आला आहे. या निधीतून प्रामुख्याने रस्त्यासाठी लागणाऱ्या जमिनीचे भूसंपादन केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोबदला देण्याची प्रक्रिया लवकर सुरू होईल. एकदा भूसंपादनास सुरुवात झाली की प्रत्यक्ष रस्त्याचे काम वेगाने सुरू होऊ शकते. पुढचे पावले काय? D P R detailed project report अंतिम टप्प्यात आहे. भूसंपादन लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. वन व पर्यावरणीय मंजुरीसुद्धा गतिशक्ती पोर्टलवरून लवकर मिळेल. जर हे सगळं वेळेत पार पडलं तर सव्वीसच्या सुरुवातीला प्रत्यक्ष कामाला सुरुवात होऊ शकते. शक्तीपीठ महामार्गाच्या उभारणीसाठी आता केवळ राजकीय इच्छाशक्ती नव्हे, तर प्रशासकीय गती आणि आर्थिक तरतूद दोन्हीही स्पष्ट झाली आहे. बारा हजार कोटींचा निधी, गतिशक्ती पोर्टलचा वापर आणि मंत्रिमंडळ पातळीवरील गंभीरता, हे सगळं पाहता असं वाटतं की या महामार्गाचे काम लवकरच सुरू करण्यात येईल. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू.